मुर्तिजापूर नगर परिषद येथे ऑल इंडिया पॅंथर सेनेचे निवेदन. ऑल इंडिया पॅंथर सेना राष्ट्रीय अध्यक्ष दीपक केदार, महाराष्ट्र अध्यक्ष विनोद भोळे, विदर्भ अध्यक्ष दादासाहेब ढोले यांच्या मार्गदर्शनाखाली अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर तालुक्यामध्ये जुनी वस्ती नवीन घरकुल येथे पाण्यासाठी भटकंती होत आहे. मुख्याधिकारी नगर परिषद मूर्तिजापूर यांना निवेदन सादर करण्यात आले. 4-4 दिवस, 7-7 दिवस पाणी भेटत नाही. नागरिकांना पाणी टंचाईसाठी खूप त्रास सहन करावा लागत आहे. नागरिकांना एक दिवसांनी पाणी पुरवठा करण्यात यावा. अतिशय गंभीर समस्या येथील नागरिक सहन करत असून येथे साफसफाईसुद्धा नाही. घाणीचे साम्राज्य दिसून येत आहे. जर लवकरात लवकर समस्या मार्गी लागली नाही तर ऑल इंडिया पॅंथर सेनेच्या वतीने मोठे आंदोलन छेडण्यात येईल, असे जिल्हाध्यक्ष परवेज खान यांच्या नेतृत्वात देण्यात आलेल्या निवेदनात म्हटले आहे. यावेळी IT प्रमुख रोशन पंचांग, सिद्धार्थ जाधव, मंगेश बागडे, सबीर शहा, आरिफ शहा, गंगाताई गवई, रामेश्वरीताई, रफिक शहा आदी पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर नगरपालिकेत हद्दीतील जुनी वस्ती नवीन घरकुल परिसरात नियमित पाणीपुरवठा होत नाही व साफसफाई होत नाही. येथे घाणीचे साम्राज्य पसरले आहे व 5-6 दिवसाआड इथं पाणीचा पुरवठा होत आहे. येथील नागरिक पाण्यासाठी नागरिकांची खूप मोठी भटकंती होत आहे. तर आम्ही मुख्याधिकारी साहेब यांना निवेदन दिले आहे व कारवाईची मागणी केली आहे. तर मुख्याधिकारी साहेब यांनी आश्वासन दिले आहे की आम्ही ही समस्या तात्काळ मार्गी लावू. 7 दिवसात या समस्या ही मार्गी नाही लावली तर ऑल इंडिया पॅंथर सेना निळा जनउठा मोर्चा नगर परिषदवर आणल्याशिवाय राहणार नाही. हे आवक.